हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Philanthropist. फिलांथ्रॉपिस्टच्या मराठीत अर्थ लोकहितकर्ता, परोपकारी, गरिबाचा वाली, दानशूर व्यक्ती, परदुःख दूर करण्यासाठी झटणारी व्यक्ती, संस्था इत्यादी होत आहे. फिलॅन्थ्रॉपिस्टला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, This trust was founded by a Indian philanthropist. दुसरा वाक्य आहे, He was a wealthy businessman and philanthropist. तिसरा वाक्य आहे, His father was a philanthropist. चौथा वाक्य आहे, The university was founded by a millionaire philanthropist.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.